मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये बैलगाड्या शर्यतीला एक मनोरंजनाबरोबर एक आर्थिक उलाढालीचा खेळ म्हणून देखील पाहिले जाते. जेव्हा बैलगाडी शर्यतीचे आयोजन व्हायचे तेव्हा आजूबाजूच्या गावातील, तालुक्यातील आणि जिल्ह्यातील लोक पाहण्यासाठी आणि या खेळात भाग घेण्यासाठी येतात. या शर्यतीमध्ये भाग घेण्यासाठी एकापेक्षा एक बैल सहभागी होतात, पण सर्वांच्या डोळ्याचे पारणे फेडणारा बैल म्हणजे सुंदर. पांढरा शुभ्र बैल, त्याचे गुलाबी रंगात रंगवलेले शिंग, डोक्यावर गुलाल आणि गर्दीतल्या लोकांची नजरा खेचून घेणारा बैल. आणि हा बैल होता Nimbalkar Sir यांचा. आता बैलगाडा क्षेत्रात एकसारखे नाव असणारे दोन तीन बैल तुम्हाला दिसतील. पुसेगावच्या श्रीवाष्टवरचा सुंदर हे नावाजलेला बैल. त्याच्या एका पायाला जखम झाली होती, त्यामुळे त्याचा एक पाय थोडासा कमजोर होता, पण त्याचा पळ हा जोरदार होता. त्या सुंदरची परंपरा कोणी राखली असेल तर निंबाळकर सरांच्या सुंदर या बैलाने. सुंदर या बैलाने कमी वेळात जास्त यशस्वी ठरलेला बैल आहे. हा बैल वायदेवर पळाला, मुथूटसोबत पळाला, मुंबईत पळाला, पश्चिम महाराष्ट्रात पळाला आणि प्रचंड चर्चेत आला. पण या सुंदर बैलाच्या व्यवहारावेळी वाद झाला. वादाचे रूपांतर गोळीबारात झालं आणि बैलगाडा शर्यतीतील सुप्रसिद्ध असे नाव असलेले निंबाळकर सरांना आपला जीव गमवावा लागला. गोळीबार करणारा आरोपी म्हणून पुणे जिल्ह्यातील प्रतिष्ठित काकडे कुटुंबाचे नाव आलं आणि महाराष्ट्रातील संपूर्ण शर्यत क्षेत्राला एक धक्का लागला. मित्रांनो, असे बैलाचे व्यवहार तर रोजच होतात, पण यावेळी असं काय घडलं की गोष्ट गोळीबारापर्यंत गेली? सर नावाने प्रसिद्ध असलेले रणजित निंबाळकर हे नेमके कोण आहेत आणि आरोपी काकडे कुटुंबीय कोण आहेत हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी उमेश आणि आपण पाहतात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल marathi katta. मित्रांनो, बैलाचा व्यवहार करताना बारामतीमधील निंबूत या ठिकाणी पैशावरून वाद झाला. हा वाद सुरुवातीला तोंडाने म्हणजे बाचाबाचीने झाला, नंतर काठा उगारल्या आणि शेवटी या वादाचे रूपांतर गोळीबारात झाले. ही संपूर्ण घटना घडली सोमेश्वर साखर कारखान्याचे माजी चेअरमॅन शहाजीराव काकडे यांच्या घरात. काकडे कुटुंब म्हणजे फक्त निंबूत किंवा बारामतीमध्ये नाही तर संपूर्ण पुणे जिल्ह्यातील प्रतिष्ठित कुटुंब म्हणून त्यांची ओळख आहे. सहकाराच्या आणि राजकारणाचा वारसा असलेल्या शहाजी काकडे यांच्या दोन मुलावर गोळीबाराचा आरोप आहे. गौरव काकडे हे पोलिसांच्या ताब्यात आहे, तर gaotam kakde अजूनही फरार आहे. आता या प्रकरणाच्या केंद्रस्थानी जसे काकडे कुटुंबीय आहेत तसे जीव गमवावे लागलेले ranjeet nimbakar हे सुद्धा बैलगाडी शर्यत क्षेत्रातील प्रसिद्ध नाव आहे. काकडे कुटुंब सहकार क्षेत्रात आणि राजकारणात असलं तरीही त्यांच्या बैलगाडी शर्यतीमध्ये जास्त संबंध नव्हता. हा संबंध आला तो म्हणजे gaotam kakde यांच्यामुळे. gaotam kakde जेव्हा वीस एकवीस वर्षाचे होते तेव्हा त्यांना शर्यतीचा नाद लागला. पण हा नाद शर्यत पाहणे एवढ्याच मर्यादित न राहता त्याने आपल्या दावणीतील बैलसुद्धा शर्यतीमध्ये उतरवले. यासाठी त्यांनी कित्येक बैल विकत घेतले, ते शर्यतीसाठी तयार केले. त्यांच्या नावाला प्रसिद्धी मिळवून देणाऱ्या बैलामध्ये बिरजा, नंद्या, छोटा लक्ष्या आणि नंतर सर्जा या बैलाचा वाटा आहे.
गौतम काकडेने स्वतःहून कित्येक मैदान आयोजित केली. त्यांच्या या बैलाने मैदानही जिंकली. यामुळे या क्षेत्रात त्यांच्या नावाची चर्चा वाढली. पण ही चर्चा वाढण्याचे मुख्य कारण होते ते म्हणजे बैलाचे व्यवहार. Gaotam Kakde मोठ्या किमतीत बैल खरेदी करायचे, त्यांना सांभाळायचे, शर्यतीसाठी तयार करायचे, त्यांना मैदानात उतरवायचे, यातील काही बैल बक्षिसे मारायचे आणि नंतर आणखी मोठा बैल खरेदी करण्यासाठी त्यांची विक्री करायचे. मित्रांनो, साधारणतः वर्षभरापूर्वी Gaotam Kakde यांनी आपण बैलगाडा शर्यत क्षेत्रातून निवृत्ती घेणार आहे अशी घोषणा केली होती. परंतु त्याने निवृत्ती घेतली नाही आणि ते शर्यती क्षेत्रात नेहमी कार्यरत राहिले. पण ज्या दिवशी त्यांनी निवृत्तीची घोषणा केली त्याच रात्री त्याने आपल्याकडचा एक बैल विकला होता आणि हा बैल होता सर्जा, पांढरा शुभ्र देखणा बैल. सुरुवातीला सर्जा बैलासाठी कितीचा व्यवहार झाला हे मात्र गुलदस्ता होतं, पण नंतर काही दिवसांनी याची खरी रक्कम आपल्याला कळली आणि ती होती एकसष्ट लाख रुपये. काकडेकडून हा बैल घेतला होता रणजित निंबाळकर सरांनी. रणजित निंबाळकर हे फलटणचे बैलगाडी शर्यत क्षेत्रातील एक नावाजलेलं नाव आणि लोक त्यांना सर या नावाने ओळखतात. त्यांना सर हे नाव मिळालं त्यांच्या अकॅडमीमुळे. रणजित निंबाळकर सरांची फलटणमध्ये ज्ञानज्योती करिअर अकॅडमी आहे. येथे तरुण मुलामुलींना पोलीस भरती आणि सैन्य भरतीचे ट्रेनिंग दिले जातं. या अकॅडमीचे वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी सामान्य कुटुंबातील मुलामुलींना माफक दरात प्रवेश दिला जातो. त्यामुळे फक्त फलटणमध्ये नाही तर आजूबाजूच्या तालुक्यामध्येही या अकॅडमीचे नाव होतं. निंबाळकर सरांना विद्यार्थ्यांना शिकवता शिकवता बैलगाडी शर्यतीचे नाद कसा लागला ते पण आपण समजून घेऊया. Nimbalkar Sir पुसेगाव आणि बेडगावमध्ये शर्यतीच्या वेळी आपल्या अकॅडमीचे पत्र वाटायला जायचे. त्यावेळी त्यांनी ठरवले की आपणही पळणारे बैल घ्यावेत आणि अशा प्रकारे ते दीड ते दोन वर्षापूर्वी या बैलगाडी क्षेत्रामध्ये उतरले. त्यांनी सर्वप्रथम माळशिरसमधून एकवीस लाख रुपयाला एक बैल विकत घेतला आणि त्याचे नाव होते सुंदर. सुंदरचा पळ चांगला होता. त्यांनी पुसेगाव बेडगावची मैदाने मारली. त्यामुळे रणजित निंबाळकर सरांच्या शर्यती क्षेत्रात हळूहळू नाव होऊ लागलं. त्यावेळी त्यांची मैत्री झाली राहुल पाटील यांच्यासोबत. ते सुद्धा मुंबई भागातले नावाजलेले गाडा मालक. त्या दोघांनी मधुर आणि सुंदर या बैलासाठी पहिला डाव लावला. दोघांनी मिळून कित्येक शर्यत जिंकल्या. साधारणतः वर्षभरापूर्वी निंबाळकरांनी सर्जा बैलासाठी एकसष्ट लाख रुपयाचा व्यवहार Gaotam Kakde यांच्याशी केला होता. बैलगाडी क्षेत्रातला हा विक्रमी व्यवहार असल्याची चर्चा सर्वत्र झाली. त्यानंतर सुंदर आणि सर्जा या दोन्ही बैलाने मैदान मारून प्रचंड नाव कमावलं आणि त्यांच्याबरोबर ranjeet nimbalkar sir यांचंही नाव झालं. त्यांचा मनमिळाऊ स्वभाव, ड्रायव्हरशी मैत्रीच्या नात्याने बोलणं, शर्यती क्षेत्रातल्या गैरप्रकाराबद्दल बोलणं, दुसऱ्या बैल मालकाप्रमाणे सोनं न घालता साधं राहणं, यामुळे त्यांच्या नावाची सर्व ठिकाणी चर्चा होऊ लागली. रणजित निंबाळकर हे सर या नावाने सर्वच क्षेत्रात ओळखले जातात. मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल तर काही महिन्यापूर्वी एक बातमी आली होती आणि बातमी होती सुंदर बैल खरेदीसाठी एक कोटीची ऑफर आल्याची. स्वतः रणजितसिंग निंबाळकर यांनी सुंदरची मागणी असल्याचे सांगितलं होतं. आकडा तेव्हा एक ते सव्वा एक कोटीच्या घरात होता. त्यावेळी त्याने हा व्यवहार केला नव्हता. आता बैलाचा व्यवहार कसा होतो ते आधी समजून घेऊया.
एखादा बैल चार पाच मैदानात चांगला पळाला तर त्याच्या पळ, त्याची तब्येत आणि ताकद या गोष्टी बघून त्याच्यासाठी व्यवहार केला जातो. मग अशा वेळी आपल्याला तो बैल खरेदी करायचा असेल तर एखादा मध्यस्थ जोडून किंवा थेट बैल मालकाशी बोलून बैल विकण्यासाठी मालक इच्छुक आहेत का हे आधी बघायचं, रक्कम ठरवून व्यवहार करायचा. आता या व्यवहारामागे आर्थिक आणि भावनिक अशा दोन्ही गोष्टी जोडलेल्या असतात. बैलाची ठरलेली रक्कम देऊन आपण बैल घेऊ शकतो. असाच व्यवहार झाला gaotam kakde आणि रणजित निंबाळकर यांच्यात. हा व्यवहार होता सुंदर बैलासाठी. निंबाळकर आणि त्यांच्या पत्नीने सुंदर द्यायचे ठरवलं तेव्हा जुने संबंध आणि आधी झालेल्या व्यवहारा बघून त्यांनी सर्वप्रथम gaotam kakde यांच्याशी संपर्क साधला. सुरुवातीला हा व्यवहार विक्रमी पैशात झाला अशा चर्चा रंगल्या, पण आता माध्यमामध्ये आलेल्या माहितीनुसार हा व्यवहार सदोतीस लाखाचा होता. मित्रांनो, झालं असं की nimbalkar sir आणि काकडे यांच्यात हा व्यवहार झाला. त्याचवेळी काकडेने पाच लाख रुपयाचे इशार म्हणजे ॲडव्हान्स देऊन हा व्यवहार नक्की केला. मग चोवीस जूनला काकडे यांनी सुंदर बैल फलटणमधून निंबूत येथे आपल्या घरी आणला. सत्तावीस जूनच्या सकाळी पैसे घेण्यासाठी निंबाळकर यांनी काकडे यांच्याशी संपर्क साधला. दोघांमध्ये बोलणं झालं. त्यानंतर त्याच दिवशी रात्री निंबाळकर काकडेच्या घरी गेले पैसे आणण्यासाठी. रणजित निंबाळकर यांच्या पत्नी अंकिता निंबाळकर यांनी माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार त्या रात्री निंबूतमध्ये पोहोचल्यावर काकडे आणि निंबाळकर यांच्यात बोलणं सुरू होतं. त्यावेळी gaotam kakde यांनी मी तुम्हाला उद्या सकाळी पैसे देतो, आता तुम्ही या वेळेला या स्टॅम्प पेपरवर सही करा असं सांगितलं. त्याला निंबाळकरांनी विरोध केला. यावरून दोघांमध्ये वाद झाला आणि निंबाळकर म्हणाले की तुम्ही व्यवहार पूर्ण करा, मी लगेच साईन करतो, नाहीतर तुमचे पाच लाख रुपये ॲडव्हान्स मी परत देतो आणि माझा बैल मी घेऊन जातो, असे बोलून ते गाडीकडे निघाले. इतक्यात gaotam kakde यांनी आपल्या भावाला आणि काही साथीदारांना बोलून घेतलं आणि मग निंबाळकर यांच्यावर काठ्या उगारण्यात आल्या. परंतु उपस्थित असलेल्या दोन तीन जणांनी मध्यस्थी केली आणि हा वाद इकडेच संपला. असं सांगण्यात येते की रणजित निंबाळकर गाडीजवळ जात असताना gaotam kakde यांचे बंधू गौरव काकडे यांनी आपल्या पिस्तूलमधून गोळी चालवली आणि ती निंबाळकर सरांच्या डोक्याला लागली. त्यांना तातडीने उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं, पण एकोणतीस जूनला त्यांचा मृत्यू झाला. दुसऱ्या बाजूला पोलिसांनी गोळी चालवणाऱ्या गौरव काकडे यांना अटक केली आहे. तर त्यांचे वडील शहाजी काकडे यांच्या नावावर पिस्तुलाचे लायसन्स असल्याकारणाने त्यांनाही अटक करण्यात आलं. पण gaotam kakde अजूनही फरार आहे. पोलिसांनी त्याच्यावर कलम तीनशे सात, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे एकोणपन्नास, पाचशे चार, पाचशे सहा, तीनशे बावन्न अशा कलमांतर्गत गुन्हे नोंद केले आहेत. पोलिसांकडे gaotam kakde यांचा तपास सुरू आहे. रणजित निंबाळकर यांच्या मृत्यूची बातमी ही वाऱ्यासारखी पसरली. चाहत्याने पोलीस स्टेशनला गर्दी केली. जोवर gaotam kakde यांना अटक होत नाही आणि सुंदर बैलाला त्याच्या ओरिजिनल मालकाकडे म्हणजे निंबाळकर कुटुंबाकडे सोपवत नाही तोपर्यंत मृतदेह आम्ही ताब्यात घेणार नाही अशी भूमिका लोकांनी घेतली. थोडक्यात मित्रांनो, बैलावरचे प्रेम, बैलगाडा शर्यती आणि यात होणारा बैल खरेदी विक्रीचा व्यवहार ही नित्याची गोष्ट आहे. पण या व्यवहारातून कोणाचा तरी जीव जाईल हे मात्र शर्यत क्षेत्रासाठी एक धक्कादायक गोष्ट आहे. निंबाळकर सरांनी कधी विचारही केला नसेल की ज्या बैलाला त्याने जीवापाड प्रेम केलं त्याच्या व्यवहाराच्या वेळी त्याचा घात होईल आणि निंबाळकर सरांच्या हस्तखेळतं कुटुंब हे उद्ध्वस्त होईल. धन्यवाद.